श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे गुरुप्रतिपदा आणि गुरुप्रतिपदे दिवशी दाखवण्याचा नैवेद्य, सेवा, उपाय हे सर्व काही कालच्या दोन व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर अवश्य जाऊन बघा आणि त्याप्रमाणे सेवा करा. आजचा संपूर्ण दिवस आपल्या गुरूंना समर्पित आहे. श्री नारायण श्री नारायण देव, नवनाथ नारायण देव यांना म्हणजे महाराजांना समर्पित आहे, दत्त महाराजांना समर्पित आहे. त्यामुळे आज जमेल तितकी आणि शक्य तितकी सेवा, आणि काहीच नाही जमलं तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जितका जमेल तितका जप तरी अवश्य करावा. अध्याय एक्कावन्न, बावन्न, अध्याय चौदा आणि अठराचे पठण करावे. संपूर्ण स्वामी सारामृताचे पठण करावे. या सेवा तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता, फक्त दुपारी बारा ते साडेबारा हा काळ सोडून. आता खरं तर या सेवा चार चार करायच्या आहेत, पण काही ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, दादा लोक आहेत, ते संध्याकाळी सातला आठला घरी येतात. अशा वेळेस काय करायचं, सेवा सोडायची का? तर नाही, तुम्हाला नाही सकाळी शक्य झाले काहीच हरकत नाहीये. तुम्ही जेव्हा कधी घरी याल तेव्हा आपली महाराजांजवळ माफी मागा की मी दिवसा नाही करू शकलो, आणि संध्याकाळी ज्या आपल्या सेवा आहेत त्या अवश्य करा. काहीच न करण्यापेक्षा सेवा केलेल्या चांगल्या. वेळेचं बंधन पाळून घेऊ नका, मात्र सेवा करत राहावा. आजच्या दिवशी कांदा लसूण कुणालाही खायचा नाहीये. ज्यांनी अजूनही म्हणजे उपवास धरला आहे किंवा नाही त्यांच्यासाठी सांगते आहे, उपवास धरला असेल तर प्रश्नच नाही, कारण आपण उपवासाचेच पदार्थ खाऊ. पण ज्यांनी उपवास धरलेला नाहीये त्यांनी किमान आजच्या दिवशी कांदा लसूण वर्ज्य जेवण जेवावे, कारण आज आहे गुरुप्रतिपदा. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला हे नियम थोडेसे जे काही आहेत ते पाळायचे आहेत. आज मठामध्ये किंवा केंद्रामध्ये सुद्धा तुम्हाला अवश्य जाऊन यायचं आहे, जवळ असेल तर, नसेल तर आपले घरातले महाराज काय, अक्कलकोटमधले महाराज काय किंवा मठातले काय, केंद्रातले काय, सगळे महाराज एकच आहेत. घरात बसून प्रार्थना करा. मात्र मंदिरातला ओरा जो असतो तो फार सुंदर असतो आणि त्यातली पॉझिटिव्हिटी आपल्यात येण्यासाठी आपण तिथे जात असतो. म्हणून अशा ठिकाणी नक्की जात जावा जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल. आता उद्या आहे शुक्रवार आणि शुक्रवारी करण्याचे काही उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शुक्रवारी तुम्हाला पाच पिवळ्या कवड्यांचा उपाय जो तुम्हाला म्हणजे थोडक्यात काय तर मालामाल बनवेल, थोडक्यात काय तर तुमच्याकडे पैसा भरपूर येऊ लागेल, असा पाच पिवळ्या कवड्यांचा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. शुक्रवार तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की माता लक्ष्मीला समर्पित असा दिवस मानला जातो आणि माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी शुक्रवार हा खूप जास्त मान्यता दिली जाते. शुक्रवारी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी स्नान वगैरे करायचं आहे. तुमच्याकडे कवड्या नसतील तर पिवळ्या कवड्या आज घेऊन या आणि तुम्हाला त्या किंवा पांढऱ्या कवड्या घेऊन आलात तरी चालेल, त्या घरात पिवळ्या केल्या तरीही चालेल. आता या ज्या पिवळ्या कवड्या आहेत त्या तुम्हाला काय करायच्या आहेत, आजच घ्यायच्या आहेत. जुन्या असतील घरातल्या त्या घेतल्या तरी चालतील. संध्याकाळी एका वाटीमध्ये हळदीची पेस्ट करायची आहे, असेल तर त्यात केशर घालायचं आहे आणि त्यात या कवड्या सगळ्या लेपून म्हणजे सगळ्याला त्याचं लेपन करून ठेवायचं आहे. पिवळ्या असतील तरी पांढऱ्या असतील तरी या कवड्या तुम्हाला त्या हळदीमध्ये रात्रभर ठेवायच्या आहेत आणि या तुम्हाला देवघरात झाकून ठेवायच्या आहेत. एखाद्या वाटीमध्ये किंवा डब्यामध्ये तुम्हाला या कवड्या झाकून ठेवायच्या आहेत. सकाळी पूजा झाली की या कवड्या तुम्हाला माता लक्ष्मीला समर्पित म्हणजे माता लक्ष्मीच्या चरणांशी व्हायच्या आहेत. या तुम्हाला कवड्या माता लक्ष्मीच्या चरणांशी वाहिल्यानंतर तुम्हाला स्फटिक माळेवर किंवा कमळगट्ट्याच्या माळेवर या दोन माळा म्हणजे हे दोन मणी माता लक्ष्मीला अत्यंत जास्त प्रिय आहेत. या दोन्ही माळेपैकी कोणत्याही माळेवर तुम्हाला कमलात्मक मंत्र किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः हा अगदी सोपा मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र एकशे आठ वेळा किंवा अकरा माळी म्हटलात तरीही चालेल. त्यानंतर श्री सूक्त म्हणायचे आहे फलश्रुती सहित आणि तुम्हाला लक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे आणि व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे आहे. इतक्या सेवा केल्यानंतर त्या पाचही कवड्या तुम्हाला एका पिवळ्या किंवा लाल वस्त्रामध्ये बांधायच्या आहेत. पुन्हा एकदा ती पोटली हातात घेऊन माता लक्ष्मीजवळ प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, तू माझ्या घरी कायमस्वरूपी वास कर आणि तू चंचल आहेस मात्र माझ्या घरी तू स्थिर रूपी वास कर, मी तुझी सेवा करेन. अशी माता लक्ष्मीला निमंत्रण द्यायचे आहे, आमंत्रण द्यायचे आहे, तिची सेवा करायची आहे आणि तुम्हाला त्यानंतर त्या कवड्या तिथेच ठेवून तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. खीर शेवयाची असू शकते, मखाण्याची असू शकते, तांदळाची असू शकते किंवा जी कुठली तुम्हाला साबुदाण्याची सुद्धा खीर माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यात छोटीशी केशराची काडी घालायला विसरायचं नाही. केशर युक्त खीर माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे. मात्र तुमच्याकडे केशर नसेल काहीच हरकत नाहीये, आहे अशी खीर तुम्ही दाखवलीत वेल वेलदोडा पावडर वगैरे घालून तरीही चालेल. ही खीर संध्याकाळी नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची आरती करायची आहे आणि ही जी कवड्यांची पोटली आहे ती तुम्ही ज्या ठिकाणी पैसा ठेवता, आता तुम्ही लॉकरमध्ये ठेवत असाल तर लॉकरमध्ये, तुम्ही पाकिटातच कायमस्वरूपी एटीएम कार्ड पैसे ठेवत असाल तर त्यामध्ये. पण माझं एक तुम्हाला सांगणं राहील की जेव्हा कधी आपला पगार होतो, जेव्हा कधी ते अगदी ऑनलाईनच आता सगळ्यांचे पेमेंट ऑनलाईन होतात, पण पाचशे रुपये हजार रुपये ज्या दिवशी पगार होईल त्या दिवशी त्यातला एकही रुपया खर्च न करता त्यातले पाचशे हजार रुपये काढून आणावेत, ते देवासमोर ठेवावेत आणि त्यानंतरच ते दुसऱ्या दिवशीपासून खर्च करायला सुरुवात करावेत. म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश आहे की कायम लॉकरमध्ये पाचशे हजार रुपये तुमच्या असलेच पाहिजेत. आता या लॉकरमध्ये किंवा तुमच्या पाकिटात पैशांच्या सोबत ही छोटीशी पोटली ठेवून द्यायची आहे. सहा महिने ही साधारण काम करते. प्रत्येक पौर्णिमेला काढून याची पूजा करायची आहे. सहा महिन्यानंतर पुन्हा हे बदलायचं आहे. पहिली विसर्जित करायची आहे आणि दुसरी तुम्हाला ठेवायची आहे. इतकी सुंदर रेमेडी आहे, खूप सोपी आहे, घरगुती आहे आणि कवड्या या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. माता लक्ष्मी तुमच्याकडे मूर्ती नसेल तर अवश्य घ्या. लक्ष्मी आणि विष्णूची पाय दाबतानाची मूर्ती घरामध्ये असणे शुभ आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्याकडून तुम्ही मागवू शकता. त्यासाठी नंबर आहे सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस. नंबर पुन्हा एकदा सांगते, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित मूर्ती घरात असणे, ती सुद्धा कोणती की माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत आहे, म्हणजे भगवान विष्णूंची सेवा करत आहे आणि भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न मुद्रेत बसलेले आहेत. ही मूर्ती घरामध्ये असण्याचे एक विशेष महत्त्व आहे. फोटोपेक्षा मूर्ती असावी, कारण मूर्तीवर आपण सेवा करू शकतो, अभिषेक करू शकतो आणि जे काही आपल्याला हवं ते त्या मूर्तीवर आपण दुधाचा किंवा पंचामृताचा, अत्तराचा, चंदनाचा असा आपण अभिषेक करू शकतो. मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा करू शकतो. म्हणजे जर तुम्हाला हवे असेल तर मी प्राणप्रतिष्ठा करूनही देईन. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी अवश्य मागवा, कारण खरंच ती जी मूर्ती आहे त्या मूर्तीमध्ये खूप सारे म्हणजे तुम्हाला व्हाईब्स येतील घरामध्ये आल्यावर, लक्षात येईल तुम्हाला की ती सेवा केल्यावर. आणि फक्त त्या मूर्तीवर गुरुवार शुक्रवार दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करायचा, पाणी भरायचा, अभिषेक करायचा. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. हे करून बघा, तुमचे दिवस नाही बदलले तर मला सांगा. हे जे उपाय आहेत ते माझ्या मनाचे नाहीत, हे शास्त्रीय उपाय आहेत. त्यामुळे तुम्ही हे केले तर तुम्हाला अत्यंत जास्त फायदा होईल. दक्षिणावर्ती शंख, घंटा जे काही तुम्हाला हवं असेल ते तुम्ही मला सांगू शकता, तुमच्यापर्यंत वस्तू घरपोच होईल. फक्त तुम्हाला जो नंबर सांगितला आहे त्याच्यावर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. कृपया कॉल करू नका, कोणाचेही कॉल उचलले जात नाहीत, कारण तेवढा वेळही नसतो आणि खूप नंबर येतात आणि मग तो नेमकी कोणता नंबर कुणाचा आहे हे कळत नाही, खूप गोंधळ होतो. त्यामुळे व्हॉट्सअपवर संपर्क साधा. ज्यावेळेस मला जमेल त्यावेळेस मी तुम्हाला लगेचच त्याचा रिप्लाय देईन आणि वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचवेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत.
तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अजून एक माहिती सांगते की तुमच्यापैकी जर कुणाला तुमच्या नातलगांपैकी मराठी समजत नसेल, हिंदी भाषेमध्ये जर तुम्हाला रेमेडी हवी असतील तर आपलंच चॅनेल सुनेत्राज रेमेडी हिंदी हे चॅनेल आपण आता चालू केलेलं आहे. त्या चॅनेलवर आपण हिंदीमध्ये रेमेडी सांगतो. ज्यांना कुणाला हवं आहे त्यांनी सुनेत्राज रेमेडी हिंदी हे चॅनेल बघावे आणि हिंदीमधल्या रेमेडी आपल्या ज्यांना मराठी कळत नाही त्यांच्यापर्यंत शेअर करून त्याही चॅनेलला सबस्क्राईब करावं. त्याचप्रमाणे स्वामी माझे सर्वस्व आणि सुनेत्राज लाईफस्टाईल हे देखील आपले दोन चॅनेल आहेत, त्याला देखील सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करावं. ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.